नमस्कार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आजच्या पत्रकार परिषदेत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे पत्रकार परिषद तातडीने घेण्याचं कारणही आपल्याला ज्ञात आहे काही वेळापूर्वी भाजपच्या एका अक्रस्ताळ्या पत्रकारांच्या समोर न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करण्याचा प्रयत्न केला कारण जेव्हा आपल्या बोलण्यात काहीच बातमी मूल्य सापडत नाही त्यावेळेला आपण काहीतरी फार मोठा तीर मारलाय आणि आधी तीर मारायचं आणि मग वर्तुळ करायचं अशा खाटातली काही माणसं असतात त्यात भाजपमध्ये अशा लोकांचा भरणा फार जास्त आहे पण मला आश्चर्य वाटत की आधी नितेश राणेने असाच प्रयत्न केला होता नाशिकला बडगुजारांचा फोटो दाखवत जेव्हा नितेश राणे बोलायला उभे राहिले तेव्हा नितेश राणेंना हे माहितीच नव्हतं कि ते फक्त एक फोटो जिथे दाखवत आहेत तिथे अख्खा व्हिडिओ आम्ही गिरीश महाजन आणि फरांदेबाई आणि या सगळ्या लोकांचा दाखवलेला होता पुन्हा तेच आता ज्या पद्धतीने घाईघाईने भाजपच्या अक्रस्ताव्या बाईंनी पत्रकार परिषद घेऊन पॉर्न स्टार ब्ला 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 सांगायचा प्रयत्न केला पहिली गोष्ट तर कोण कोण स्टार आहे किंवा नाही कोण पॉर्न मध्ये दिसत किंवा नाही हे आम्हाला माहित असायचं काही कारणच नाही कारण आम्ही कधी पॉर्न फिल्म बघितल्या नाही कदाचित त्या पॉर्न फिल्म बघण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड असतील किंवा ते ते रोज बघत असतील त्यामुळे ते त्यांना त्याच्यातले ते पात्र परिचय फार चांगल्या पद्धतीने माहीत झालेला असेल त्यामुळे असू शकतं की त्यांना ते त्याच्या ते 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 संबंधाने जास्त माहिती असेल दुसरा मुद्दा असा की कदाचित त्यांचा एक गैरसमज झालाय एखादा कलाकार वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका करतो त्या भूमिका करताना तो वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्शन सीन असेल फाईट सीन असेल कॉमेडी सीन असेल इंटिमेट सीन असेल असे सीन देतो तो कलाकार आहे त्या कलाकाराच्या कलाकारी बद्दल बोलायचं असेल आणि त्यावर जर आक्षेपच घ्यायचे असतील तर मग नवनीत राणा यांचे आधीचे एंटीमेट सीन असणारी गाणी आणि नंतर त्यांना दिलेली उमेदवारी याबद्दल काय म्हणणं आहे बरं त्यांचं कंगना राणावत मी त्यांच्यासारखे फोटो दाखवणार नाही त्यांच्यात आणि माझ्यात फार फरक आहे त्या ज्या लेव्हलला आहे तिथे मी तितकी खाली उतरू शकत नाही परंतु कंगना राणावतचे ज्या पद्धतीचे चित्रपट आहेत त्यावर काय म्हणायचे त्यांना जे बाहेर आले त्या जारकेवळीच्या व्हिडिओ वर काय बोलायचे त्यांना ज्या मनोज तिवारींना दोन टर्म आमदारकी दिली भाजपाने त्या मनोज तिवारींच्या अश्लील गाण्यांच्या बद्दल काय म्हणणं आहे तो अजून एक काय किशन मला त्याचं पूर्ण नाव आठवत नाहीये अ ज्याचे अत्यंत वाईट दृश्य आहेत आणि तोही तुमचा एक प्रचारक आहे प्रचार का त्यावर काय बोलायचं बरं ह्या त्याच बाई आहेत ज्या सोयीस्करपणे गप्प बसतात आणि सोयीस्करपणे यांना महिला आठवतात म्हणजे मणिपूरमध्ये दोन महिला आमच्या नागवल्या गेल्या त्यावेळेला या बाई अगदी कुठल्या बिळात बसल्या होत्या माहीत नाही निर्मला यादव बिचारी रोज ओरडते त्यावर या बाई कुठल्या बिळात बसतात माहीत नाही रिंकी बक्साला रोज न्याय मागते तेव्हाही या बिळात बसलेल्या असतात त्यावर त्या काहीच बोलत नाही यांना सोयीनुसार आठवत असं सोयीनुसार आठवणाऱ्या या बाईंना हेही एकदा सांगण्याची गरज आहे की प्रज्वल रेवन्नाचे तीन हजारापेक्षा अधिक सेक्स व्हिडिओ बाहेर आले त्याची रीच सर त्याच्या व्हिडिओ घेऊन काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी रीत सर त्याची पत्रकार परिषद घेतली त्यावर तुम्ही काय केलं ज्या अगदीच म्हणजे महिला वगैरेचे धुमारे आहेत या बाईंना हाच प्रश्न मोदींना विचारण्यासाठी त्यांच्या तोंडात जीभ आहे का त्यांच्या तोंडातली बत्तीशी उघडणार आहे का की ज्या प्रज्वल रेवण्णाचे तीन हजारापेक्षा अधिक सेक्स व्हिडिओ व्हायरल झाले त्याच प्रज्वल रेवन्नाच्या साठी प्रचार सभा या देशाच्या पंतप्रधान मोदींनी घेतली ज्या मोदींच कौतुक करताना बाईंच्या तोंडात तीळ भिजत नाही ज्या बाई बेटी बेटी बचाओ बेटी पढावचा विचार करत आहेत आणि फार बोलत आहेत त्याच्यावर त्यावर त्या रेवन्नाबद्दल काहीच बोलत नाही ज्या प्रेसमध्ये प्रज्वल रेवण्णाचे सगळे व्हिडिओ बाहेर आले आणि तरीही मोदी तिथे जाऊन सांगतात की आम्हाला रेवण्णाचे हात बळकट करायचे आहे कुणासाठी बळकट करायचे कुठल्या महिलांचे शोषण करण्यासाठी हात अजून बळकट करायचे किती महिलांना अजून बर्बाद केल्यानंतर रेवण्णाला तुम्ही शिक्षा कराल विशेष त्या प्रज्वल रेवण्णाला नुसती उमेदवारी दिली नाही तर प्रकरण अंगलट येते म्हटल्यावर त्याला सही सलामत जर्मनीला काढूनही दिला म्हणजे असं आरोपींना पाठीशी घालणं ही मोदीची गॅरंटी आहे का तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्याच्यावर बोलू आणि तुमच्याकडून तीन -तीन काढतो त्याच्यावर आम्ही गप्प बसू त्याला आम्ही अभय देऊ ही तुमची गॅरंटी आहे का कुठल्या याच्यावर बोलतायत बरे ह्या त्याच बाई आहेत का की ज्या बाई मुलूंचा एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट ज्याच्या सिड्या बाहेर निघाल्या त्यावर त्या चकार शब्द बोलल्या नाही काय काय त्याच्यावरही आक्षेप घेतील का घेतला पाहिजे त्यांनी त्यांनी सोमय्यावर सुद्धा आक्षेप घेतला पाहिजे की सोमय्या कसा काय प्रचार करू शकतात आता कारण बाई ज्या पद्धतीने आहेत त्यांचं जर एकूण जर म्हणणं ऐकलं तर त्या न्यायाला धरून मग सोमय्या सुद्धा रदबातलच ठरतात मग सोमय्यांवर सुद्धा फुली मारावी लागेल सगळ्यांनी मिळून बाई सोमय्यावर फुली मारणार आहात का प्रजल प्रज्वल रेवन्नाला उमेदवारी देऊन त्यांचा प्रचार करणाऱ्या नरेंद्र मोदींना तुम्ही फुली मारणार आहात का आणि नरेंद्र मोदी हे खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान करण्यास लायक नाही असं स्टेटमेंट जाहीरपणे तुम्ही देणार आहात का तर तुमच्या बोलण्याला अर्थ होईल आता आपलं ठेवायचं झाकून या या न्यायाला काहीच अर्थ नाही आणि हो जेव्हा आम्ही ती सगळी माहिती घेतो पहिली गोष्ट राहा कलाकार म्हणून तो कुठेही काही असू शकतो ते माहीत नाही पण मी जेव्हा माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला ज्या पद्धतीने अर्धवट माहितीवर बाईंनी आपलं ज्ञान पाजळलेलं आहे तर त्यांना कदाचित माहीत नसेल की त्या जाहिरातीमध्ये ज्या जी कुठली महिला आहे उलट तुम्ही तिची बदनामी करत आहात कारण तिचा त्यात काहीही संबंध नाही जो एक त्याच्यामध्ये जे मेल कॅरेक्टर आहे ते मेल कॅरेक्टर कुठल्या तरी वेब सिरीज मधलं कॅरेक्टर आहे फॉर इंडस्ट्रीज वगैरे हा प्रकार इकडे भारतात नाहीये हे त्यांना कदाचित माहिती नसावं परंतु कदाचित माहितीपट बघेल एखादा एखादे काय बायोग्राफिकल एखाद्या नेत्याचं काही एखादं चित्रचरित्र असेल तर ते पुस्तक वाचायला घेईल आम्ही कधी पॉर्न फिल्म बघितल्या नाही कदाचित चित्राबाई पॉर्न फिल्म जास्त बघत असते त्यामुळे त्यांना जास्त माहिती असेल परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही घाईघाईने व्यक्त होणार असाल तर आधी आपल्या पक्षाचा सल्ला घ्या आपल्या पक्षामध्ये प्रज्वल रेवन्ना किरीट सोमय्या किंवा नवनीत राणा किंवा कंगना राणावत किंवा मनोज तिवारी किंवा अनेक किंवा जारकेवळी किंवा अनेक अशी नाव येतं म्हणजे मी लिस्ट काढली तर फार मोठी होईल ती लिस्ट या सगळ्या लोकांच्या बद्दलची भूमिका काय आहे ही भूमिका एकदा ठरवा आणि त्या भूमिकेत सह व्यक्त व्हा अन्यथा तुमच्याच पक्षातले लोक ज्यांनी तुम्हाला गेल्या वर्षभरापासून बॅकफूटला ठेवलेलं ला आहे ते अजून जास्त अजून जास्त बॅकफूटला पाठवतील याचं भान राहू देत आम्हाला याच्यावर काही जास्त बोलायचं होय कारण याच्यामध्ये ज्या अर्धवट माहिती घेऊन त्या महिलेबद्दल बोलायचा जर त्यांनी प्रयत्न केलाय तर निश्चितपणे एका अर्थाने तुम्ही एका चांगल्या माणसाची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहात सो त्यावर आम्ही आमची कायदेशीर पावलं त्या बंडानंतर सुद्धा ऑफर दिलेली होती अडचण काय माहितीये का भाजपाला स्पष्ट दिसत आहे की निवडणुका त्यांच्या हातातून निसटून गेलेल्या आहेत दोन टप्प्यातलं मतदान बघता हे क्लिअर चित्र आहे की त्यांच्या हातात निवडणुका गेलेल्या आहेत त्यामुळे आती पण तरीही त्यांचा तो प्रयत्न चालू आहे आजचा जो वाक्रस्थाला बाईंचा प्रयत्न आहे तो सुद्धा त्यातलाच एक भाग आहे हे सगळे लोक जे महिलांना सुरक्षा देऊ शकलेले नाहीत शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव देऊ शकलेले नाहीत इथल्या बेरोजगारीचे प्रश्न सोडवू शकले नाहीत महागाई थांबवू शकलेले नाहीत या लोकांना आता स्वतःला चर्चेत राहण्यासाठी म्हणून काही ना काही असे उपटसुंभासारखे मुद्दे काढून गौप्यस्फोट या नावाखाली त्याची चर्चा घडवून आणावीशी वाटते पण त्यांनी काही जरी केलं तरी यामुळे ना सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांची कुठल्याही प्रकारे त्या विश्वासार्हतेला धक्का लागतोय ना त्यांची देवेंद्र फडणवीसांची अशा पद्धतीने प्रतिष्ठा परत येणार आहे देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात तोडफोड केली देवेंद्र फडणवीस आणि भाजपाला अजिबात स्वतःला याची खात्री नव्हती की आपण निवडणुका जिंकू शकू कितीही त्यांनी विश्वगुरूच्या बाता मारल्या तरी त्यांची ती कुवत नाही ताकद नाही म्हणूनच त्यांना पहिल्यांदा शिंदेंना फोडावं लागलं शिंदेना फोडूनही स्वतःला खात्री वाटत नव्हती म्हणून त्यांनी पवार साहेबांचा पक्ष फोडला तोही पक्ष फोडल्यावर खात्री वाटत नव्हती म्हणून त्यांना अशोक चव्हाणांना सोबत घ्यावं लागलं अशोक चव्हाणांना फोडून सुद्धा त्यांना ही खात्री वाटत नव्हती की आपण निवडणुका जिंकू शकू म्हणून मग त्यांनी इंजिन यार्डात आणून लावलं अशा त्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एकूण चित्र गोळाबेरीज एकच येते की भाजपाच्या हातून निवडणुका निष्ठून चाललेल्या आहेत आजचा भाजपच्या सोकॉल्ड अक्रस्ताळ्याबाई खर तर आज दोन तारीख आहेत म्हणजे पगाराचा दिवस आहे कदाचित पगार घेण्यासाठी म्हणून सुद्धा उठावदार पद्धतीने त्यांनी आज ही प्रेस घेतली असेल पण असो आम्ही त्यांच्याबद्दल अपार करुणा व्यक्त करतो गेल्या आठ ते दहा महिन्यापासून ललित पाटील आणि ड्रग्ज प्रकरण मी आणि महाविकास आघाडीचे पुणे लोकसभेचे उमेदवार श्री रवींद्र धंगेकर आम्ही दोघे मिळून हा प्रश्न सातत्याने उचलत आहोत यावर तेव्हाही देवेंद्रजी म्हणाले होते की आम्ही बाहेर काढू दहा महिने झालं त्यातलं कुठलंही बाहेर निघाला नाही त्याही वेळेला मी अनेक लोकांची नावं घेतली होती अनेक जणांबद्दल बोलले होते अनेक पोलीस ऑफिसर आणि एक्साईजचे ऑफिसर विशेषत इवन तुरुंग प्रशासनातले काही लोक या संबंधानेही मी वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घेतल्या होत्या आणि त्यावर अपेक्षित होतं की गृहमंत्र्यांनी उत्तर द्यावी मात्र ती दिली नाही केतन किरोडकरचा व्हिडिओ अत्यंत गंभीर आहे ज्या पद्धतीने वेबसाईट फोन नंबर आणि एकूण माहिती केतन किरोडकर देत आहे आणि तो समोरून सांगत आहे की आयदर मला सपोर्ट करा और मला अटक करा काय करायचे ते करा पण मी जे सांगतोय ती माहिती खरी आहे मला वाटतं देशाच्या सुरक्षिततेसाठी या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही देवेंद्रजींना खरच देशाची राज्याची चिंता असेल आणि गृहमंत्री म्हणून एक टक्का जरी आपली कर्तव्य तत्परता दाखवायची असेल तर त्यांनी तिरोडकरचा व्हिडिओ खरंच गांभीर्याने घ्यायला हवा परंतु तिरोडकरच्या व्हिडिओ पेक्षा त्यांच्या लोकांना पॉर्न व्हिडिओ आणि पॉर्न स्टार मध्ये जास्त इंटरेस्ट आहे असं मला स्पष्ट वाटतंय मला वाटतं केतन तिरोडकरला त्यांनी आणून त्यांच्या सोबत एकत्र पत्रकार परिषद घेतली पाहिजे आणि केतन तिरोडकरला बोलत केलं पाहिजे की काय ते स्पष्टपणे बोला पण केतन तिरोडकर जर स्वतः पुढे येतोय तर देवेंद्र फडणवीस त्यांना संपर्क का करत नाही त्यांनी उलट तिरोडकरच्या सोबत एकत्रित येऊन संयुक्त पत्रकार परिषदेत सगळे खुलासे करायला हवे काल इलेक्ट्रोल बॉन्डचा धंदा करणारे लोक नदीवर प्रेत तरंगत होती तरीही राजकारण करणारे लोक पीएम केअर फंडच्या नावाखाली कुठल्या तरी खाजगी ट्रस्ट मध्ये फंड जमा करणारे लोक लोक लशी वाचून तडफडून मरत होते त्यावेळेला त्या लशीसाठी सुद्धा पैसा घेणारे आणि त्या काळातही जाहिरात करणारे लोक त्यांच्या तोंडून ही भाषा शोभत नाही नाही ह्या बाई आक्रस्ताळ्या बाई आहेत या बाई म्हणजे ना दिल्या भाकरीच्या आणि सांगितल्या चाकरीच्या आहेत यांना जेवढं दिलं जात तेवढंच त्या करतात त्या टास्क पुरत्या आहेत त्या स्वतःचा मेंदू फार वापरतात असं मला अजिबात वाटत नाही त्यामुळे संजय राठोडांचं प्रकरण असेल किंवा मी आता जेवढी काही नावं घेतली म्हणजे त्यांना त्यांचा पक्ष सुद्धा सांगेल की बाई कशाला तुम्ही हवा दिली ही सगळ्या गोष्टींना कदाचित त्यांनी खूप घाईघाईने त्या व्यक्त झाल्या आहेत त्यांना याची कल्पनाच नाहीये की अगर बात निकलेगी तो दूर तलक जायगी चांगली गोष्ट चा, आहे तुम्ही जाहिरातीवरून बोललात मुला जाहिरातीच्या कंटेंटवरून त्यांना मिरच्या लागलेल्या आहेत परंतु आता प्रज्वल रेवन्नाच्या मुद्द्यावरती त्यांनी बोललंच पाहिजे आणि प्रज्वल रेवन्नाचं काय होणार आहे यावर बोललं पाहिजे अन्यथा आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखी पण त्या लेवलला ना नाही जाऊ शकत आमचा प्रॉब्लेम आहे की तितकी खालची पातळी जी चित्रा वाघ अत्यंत खालची पातळी घटतात ती खालची पातळी आम्ही नाही गाठू शकत आमचा प्रॉब्लेम आहे नाही दादा मी काही आत्मा काही मानत नाही पण जर आत्मा मानतच असतील मोदीजी तर मोदीजींनी लक्षात घ्यावं समृद्धी महामार्गावर अठ्ठावीस लोक जी गेली घाईघाईने तुम्ही समृद्धी महामार्गाचं उद्घाटन केलं ज्याच्यामुळे अनेक अपघात झाले त्या अपघातात अनेक लोक मृत्यूमुखी पडले या लोकांना प्रत्येकी मृतकाला लाख रुपये देऊ केले आणि दिले नाही त्या लोकांच्या वर्ध्यातही प्रेस घेतली होती ह्या सगळ्या लोकांची जर खरंच मोदीजी आत्मवंत असतील तर या सगळ्यांच्या आत्मा मोदीजी आणि शिंदे फडणवीस सरकारच्या मानगुटावर बसल्याशिवाय राहणार नाही वर्षाचा सोर्स आहे टर्मिनल सुरू नाही मोदीजी कालचं वाटलं मला की एअरपोर्ट उद्घाटन नाही त्याच्यासाठी शिवसेनेने आंदोलन तर केलंच केलं आम्ही मोर्चे काढले आम्ही टर्मिनल मॅनेजरला जाऊन निवेदन दिली पण काय माहितीये का मोदीजींना मी माझ्या कालच्या पुण्याच्या सभेतही तेरा प्रश्न विचारलेले आहेत आणि कालही सांगितले त्यांचे प्रतिनिधी म्हणून मुरलीधर मोहळ असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांनी त्या प्रश्नांची उत्तरं देणारे फ्लेक्स लावून दाखवावे त्या तेरा प्रश्नाची उत्तरं जर मुरलीधर मोहळांनी दिली किंवा देवेंद्र फडणवीसांनी दिली किंवा भाजपच्या कोणत्याही भक्तुल्यांनी दिली तर सुषमा अंधारे भाजपचा प्रचार करायला तयार असेल त्यामुळे ह्या सगळ्या ज्या बदमाशा आहेत ह्याची सगळी जाहिरात बाजी याला काही अर्थ नाही आ, या लोकांचा मेंदू फार फार तर पॉर्न व्हिडिओ आणि पॉर्न स्टार्फ इथपर्यंत चालू शकतो

they like to